राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून किशोर सोनवणे काम पाहतात. किशोर सोनवणे यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. त्याबद्दल स्थानिक सर्व आमचे इथले कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी यांचं अतिशय तीव्र भावना होत्या. तर राजकीय दृष्टीनं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि एक दोन हजार सतरा साली जी नगरपालिकेची निवडणूक झाली त्यामुळे स्वीकृत उमेदवार नगरसेवकच्या निवडणुकीमध्ये किशोर सोनवणे यांनी त्यावेळेला अर्ज दाखल केलेला होता आणि तो अर्ज दाखल केल्यानंतर त्यावेळेला तीन मुलाच्या कारणासाठी तो अर्ज रिजेक्ट झाला. त्याच्यावरती त्याने अपील केलं नाही किंवा त्याचा नंतर कधी वापरही केलेला नाही. असं असताना दोन दोन हजार सतरामध्ये जी घटना घडली ती आता उकरून काढून त्याला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि खरं तर इतक्या दिवसानं हा गुन्हा दाखल होऊ शकत नाही, कारण त्याला टाइम लिमिट आहे. कारण याच्यामध्ये जी शिक्षा आहे ती विचारात घेतल्यानंतर वकिलांशी बोललो आम्ही, त्याला वकील म्हणाले जास्तीत जास्त दोन वर्षामध्ये हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण त्याचा कुठलाही विचार न करता केवळ त्रास द्यायचा म्हणून अशा प्रकारे राजकीय गुन्हे दाखल केले जात आहेत, ज्या माध्यमातून तिथं प्रमुख पुढाकार घेऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नामो नामोहरम करता येईल अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांच्याकडून होते. ही दुर्दैवी बाब आहे, परंतु असं झालं तर त्याच्यामध्ये निश्चितपणाने एक भूमिका घ्यावी यासाठी सर्व कार्यकर्ते आले होते. मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो, तिथं पोलीस स्टेशनचे प्रमुख आहेत बिराजदार साहेब, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली की या ॲप्लिकेशनचा कधीही पुन्हा वापर केलेला नाही, प्रत्यक्ष कुठल्याही पदावरती ते गेलेले नाहीत. एकोणीसशे सतरा दोन हजार सतरा सालचा गुन्हा आहे आणि त्याचं मुदत पण संपून गेलेलं आहे. किती दिवसामध्ये त्याच्यावर तक्रार करायची, ती मुदत संपली असताना त्यानंतर अशा प्रकारे केवळ कार्यकर्त्यांना त्रास देण्याच्या हेतूने जी काही भूमिका घेतली जाते प्रशासनाकडून आणि इथल्या विरोधी पक्षनेत्यांच्याकडून किंवा लोकप्रतिनिधींच्याकडून, याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आम्हाला चर्चेमध्ये बिराजदार साहेब म्हणाले की याच्यामध्ये कायदेशीर ज्या बाबी आम्ही बघू आणि कायदेशीर बाबी बघूनच त्याच्यामध्ये कारवाई करायची का नाही हे आम्ही ठरवू. त्यांनी सहकार्य करायचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही असं ठरवलंय की याच्यामध्ये जी टोकाची भूमिका आपण घ्यायची नाही. लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि किशोरना पण मी सांगितलेलं आहे की उपोषण किंवा इतर मार्ग आपण न वापरता प्रशासन याच्यामध्ये जे काही भूमिका घेते त्याचा आपण पुढच्या काही दिवस पाहू की कायदेशीर भूमिका त्यांनी घ्यायचं मान्य केले त्याप्रमाणे ते भूमिका घेतील अशी अपेक्षा आहे आणि ती जर घेतली तर मग आपल्याला आंदोलन करायची आवश्यकता नाही.
परंतु तसं जर झालं नाही तर पुन्हा मला आंदोलन करायला लागेल. एवढंच नाही तर ज्या लोकांना तीन मुलं आहेत आणि त्यांनी प्रत्यक्ष तिथल्या पदाचा वापर केलाय, सोसायटी असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी वाट वापर केलेला आहे, त्यांच्या बाबतीत मात्र मग आम्ही ती सगळी प्रकरणं बाहेर काढून तिथंही त्याच्याबद्दल कारवाई करायला प्रशासनाला भाग काढू. कारण त्या प्रकरणामध्ये त्यांनी प्रत्यक्ष खोटी माहिती देऊन त्या पदाचा पण उपयोग करून घेतलेला आहे. मग आमची अशा पद्धतीनं विनाकारण कोणाला त्रास द्यायची इच्छा नाही, परंतु जर अशा भूमिका घेतल्या गेल्या तर मात्र आम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर द्यायला लागेल. आणि म्हणून प्रशासनाने याच्यामध्ये सतर्कता ठेवून कायदेशीर बाबी तपासून योग्य अशी भूमिका घ्यावी असं आमची मागणी आहे. प्रशासनाने ते मान्य केलं आहे आणि म्हणून किशोरना मी विनंती करतो की पुढचं जे उपोषणाचा आणि इतर मार्ग तुम्ही स्वीकारणार आहात ते काही दिवसासाठी थांबवा. प्रशासन त्याच्यामध्ये योग्य भूमिका घेते, ती योग्य भूमिका त्यांनी घेतली तर मग आपल्याला त्या मार्गाने जायची आवश्यकता नाही.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.